Kolhapur शेती उत्पन्न बाजार समितीमधील 37 कर्मचाऱ्यांना सन 2021 पासून सातवा वेतन आयोग लागू करावा आणि रोजंदारी कर्मचारी भरतीच्या मुद्द्यावरून संचालक मंडळात दोन गट पडले आहेत. काही कारभारी संचालकांनी मोठा ढपला पाडण्याची तयारी केली होती, पण 10 संचालकांनी विरोध केल्यामुळं कारभाऱ्यांचा डाव सध्या तरी उधळला गेलाय. दरम्यान विरोध करणाऱ्या संचालकांना आपल्या बाजूनं वळवण्याचे त्या कारभाऱ्यांचे प्रयत्न सुरू आहेत.
Kolhapur शेती उत्पन्न बाजार समितीमधील 37 कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्याच्या मुद्द्यावरून संचालक मंडळात दोन गट पडलेत. सन 2021 पासून सातवा वेतन आयोग लागू करून फरकासह रक्कम देण्यास 17 पैकी 10 संचालकांनी विरोध केल्याचं समजतंय. 2021 पासून सातवा वेतन आयोग लागू केल्यास लिपिकाचा पगार सुमारे 54,000 रुपयांपर्यंत जाऊ शकतो. काही कारभारी संचालकांनी त्यामध्ये ढपला पाडण्याचा प्रयत्न सुरू केलाय. ज्यांना लाभ मिळणार आहे त्यांच्याकडून 10 महिन्याच्या फरकाची रक्कम घेण्याची चर्चा सुरू झाली आहे. ही रक्कम साधारण 36 लाख रुपयांपर्यंत जाईल असा अंदाज आहे. काही मोजक्याच कारभाऱ्यांनी यासंबंधीची सेटलमेंट केल्याची चर्चा आहे. अन्य संचालकांच्या हातावर चिरीमिरी टेकून मोठ्या रकमेवर डल्ला मारण्याचा प्रयत्न कारभाऱ्यांकडून सुरू आहे. याची कुणकुण लागल्यानं बैठकीतच 10 संचालकांनी जोरदार विरोध दर्शवला. दुसरीकडे बाजार समितीमध्ये आणखी 25 रोजंदारी कर्मचारी भरण्याचा घाट घातला आहे. त्यामुळं बाजार समितीचा आस्थापना खर्च 65% वर जाईल. परिणामी पुढील काळात बाजार समितीच्या कर्मचाऱ्यांचे पगार भागवण्यासाठी पैशांची कमतरता भासेल असा युक्तिवाद करण्यात आला. पण कारभाऱ्यांनी विरोध करणाऱ्या त्या संचालकांना आपल्या बाजूनं वळवण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. सातवा वेतन आयोग पूर्वलक्षी प्रभावानं लागू केल्यास आणि रोजंदारी कर्मचारी भरती केल्यास बाजार समितीच्या तिजोरीवर मोठा आर्थिक भार पडेल.